हॅलो, तर आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि आपण निघालोय दिल्लीतील सुप्रसिद्ध असा Qutub Minar बघायला. हे बघा, आपल्याला लांबून Qutub Minar दिसतोय. खूपच थंडी हो. तुम्हाला आज माझ्या मागे जी इमारत दिसतीये ती आहे 72.5 मीटर उंचीची आणि जगातील विटांनी बांधलेली सर्वात उंच इमारत म्हणून ओळखला जाणारा Qutub Minar. तर आत्तापर्यंत आपण भारतातील 42 युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सामील असलेल्या दोन गोष्टी बघितल्या, एक तर हुमायून्स टूम आणि दुसरं म्हणजे रेड फोर्ट. तर आज आलेलो आहोत आपण 1993 साली युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ॲड झालेला Qutub Minar बघायला. तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे 7.2 मीटर उंचीचा एक लोहस्तंभ. तर हा लोहस्तंभ मस्जिदच्या अंगणामध्ये स्थित असून यावर ब्राह्मणी लिपीत संस्कृतमध्ये एक लेख लिहिलेला आहे. खास बात म्हणजे 1600 वर्षापेक्षा जास्त जुना असून देखील हा गजलेला नाहीये. कुव्वत उल इस्लाम मस्जिद आणि लोहस्तंभ ह्या दोन गोष्टी बघितल्या आपण खालच्या मागाशी आणि आता ह्या बघायला चाललोय.
तू इकडे
चला.
कालाई मिनार बघूया. अच्छा,
कुठे
पुण्याचे आहे बाय, दोन पाहुणे आलेत आपल्याकडे दिल्लीकडे.
तुम्ही इथेच राहता का?
मी दिल्लीत राहतो.
आम्ही कारच केली आहे पॅकेजमध्ये.
अच्छा, सगळंच बघणार आहे मग ठीक आहे.
पॅकेजमध्ये केली.
चल, कसली विहीर आहे पण ती.
विहीर विहीर काय माहिती,
हे बघा, इथे पैसे टाकतात का इथे पण?
पैसे टाकतात. द्या टाकते मी कॉईन.
ठीक आहे.
गेल्या काही दिवसांपासून आपण दिल्ली फिरतोय. खूप साऱ्या ऐतिहासिक ठिकाणांनी गजबजलेली आपली ही राजधानी फिरण्याची खरी मजा ही हिवाळ्यातच. खूप ठिकाणं बघितले आपण, जसं की हुमायूनचा मकबरा, लोधी गार्डन, सफदरजंगचा मकबरा, सुंदर नर्सरी, इंडिया गेट, लाल किल्ला आणि आज Qutub Minar. आणि मग जाणवलं, अरे ऐतिहासिकदृष्ट्या आपली राजधानी किती श्रीमंत आहे. पण आता या मनमोहक दिल्लीला टाटा बाय बाय म्हणण्याची वेळ आली.
हे बघ, इथं बाहुली पण आहे. बाहुली घ्यायची का?
काय?
बाहुली घ्यायची?
हो.
चल घे घे.
30 जानेवारी 1948 रोजी बापूंना गोळी मारली गेली. त्यानंतर त्यांचे अंतिम संस्कार हे यमुना नदीच्या काठी असलेल्या Raj Ghat या ठिकाणी करण्यात आले. हेच ते ठिकाण. आणि आता आम्ही समाधीजवळ जातोय, जे गांधीजींचं स्मारक आहे तिथे जातोय.
नाहीस ना ते.
बापूंना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी याच ठिकाणी स्मारक बांधले गेले. हे स्मारक म्हणजेच काळ्या संगमरवरी दगडात बांधलेला मंच असून यावर एका बाजूला एक अखंड ज्योत निरंतर तेवत असते आणि दुसऱ्या बाजूला बापूंचे शेवटचे शब्द हे राम कोरले गेले आहे.